सध्या मी गांधी पुलावर आलो आहे. पहिली बातमी गांधी पुलाची दाखवली. आता गांधी पुलाला सध्या एका पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं आहे. म्हणजे मी मगा बातमी सांगितल्या, म्हणजे मला गुप्त माहिती भेटली होती की बा ॲडिशनल स्टाफ या ठिकाणी येणार आहे. मोठ्या प्रमाणात सध्या अतिरिक्त पोलीस प्रशासनानं कुमक बोलावली आहे. तुम्ही मी मगा बातमीत सांगितलं होतं की पोलीस अधीक्षक विशाल आनंद साहेब या ठिकाणी ठाण म्हणून बसल्या. सध्या ते गांधी पुलावरच्या सिच्युएशन कंट्रोलमध्ये करत आहेत. एकूण 3 ते 4 ठिकाणी घटना झाल्या आहेत आणि पोलीस प्रशासन सध्या अचलपुरात तगडा बंदोबस्त ठेवून आहे. गणपती विसर्जनाचा आजचा टाइम होता आणि त्या गणपती विसर्जनाला लागलेला हा कलंक या अचलपूरच्या नावानं कितीक दिवस म्हणजे आजच्या दिवशी हा लागलेली ही घटना, त्याचा कलंक शहराला कितीक दिवस लागते काय माहीत. कारण सिच्युएशन पाहत असाल तर आताही मोठ्या प्रमाणात सध्या पोलीस बंदोबस्त गांधी पुलावर तैनात झालेला आहे. विशाल आनंद साहेब सध्या आहेत, ॲडिशनल स्टाफ आहे आणि संपूर्ण परिस्थिती सध्या जरी कंट्रोलमध्ये वाटत असेल. चित्र आहे. मोठ्या प्रमाणात सध्या पोलीसवाले या ठिकाणी अतिरिक्त कुमक सध्या बोलावली आहे. पहा, मोठी कुमक आहे. मी तिकडच्या बाजूने दाखवली, इकडच्या बाजूने मला लक्षच नव्हतं, पण अचलपूरले पोलीस छावणीचं रूप प्राप्त झालं आहे. सध्या सरमसपुरा पोलीस स्टेशनवर लय मोठ्या प्रमाणात जमाव आला असून पोलिसांसोबत त्याचं सध्या बोलणं चालू आहे. या ठिकाणी अतिरिक्त कुमते आलेली आहे.
उद्या महत्वाचा दिवस आहे, गणपती विसर्जन आहे. ज्यांना आपल्या गावात तेढ निर्माण करायची त्यांना जिंकू देऊ नका. प्लीज ऐकून घ्या माझं भाऊ, ऐकून घ्या माझं. ज्यांना आपलं गाव मोडायचं त्यांना जिंकू देऊ नका. थांबा थोडं प्लीज. मी FIR घेतो, आरोपी अटक करतो. उद्या महत्वाचा दिवस आहे, व्यवस्थित आपलं विसर्जन पार पाडू आणि आपली काय एकता आहे सगळ्यांची ते दाखवून देऊ. प्लीज घरी जा. यांना तक्रार द्यायची मी
काहीच होत नाही.
जय श्रीरामचा नारा लावा
सगळी कारवाई उद्या तुमच्या पुढे येतो.
काहीच होत नाही रे, उद्या मोहरम आहे ना. काहीच होत नाही, काहीच होत नाही, काहीच होत नाही. डायलॉग बाजी आहे.
काहीतरी एक मॅटर नवीन उघडकीस आला आहे. तर पोलीस बंदोबस्त सध्या अब्बासपूर या दिशेने जात आहे. संपूर्ण पोलीस यंत्रणा या ठिकाणी कामी लागली असून स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद साहेब या ठिकाणी आहेत. हे बा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमाव जो आहे तो चालला आहे. ब्रेकिंग न्यूज सध्या सरमसपुरा पोलीस स्टेशन परिसरातून मी आहे. या ठिकाणी हा गोंधळ पहा, ते पहिली बातमी जेमतेम पडली आहे. सध्या पोलीस बंदोबस्त सर्व या ठिकाणी जात आहे. हे ब्रेकिंग चालू आहे सध्या gavran_90वर. सध्या मी जगदंबा जे चौक आहे, म्हणजे जगदंबा व्यायाम जो आखाडा आहे याच्या बाजून आहे. या ठिकाणी हा संपूर्ण पोलीस बंदोबस्त सध्या अब्बासपुरा परिसरात चालला आहे. तुफान पोलीस बंदोबस्त आहे. संपूर्ण हा परिसर जो आहे हा एकदम शांत झाला आहे. सध्या हे ब्रेकिंग न्यूज सध्या gavran_90वर संध्याकाळची पहिली बातमी पडली आहे. ही दुसरी बातमी कव्हरिंगमध्ये मी घटनेची माहिती जशी प्राप्त झाली, भाजपा नेते प्रवीण भाऊ ताळे या ठिकाणी आले. प्रवीण भाऊ, एकूण परिस्थितीचं काय अवलोकन केलं आणि कोणत्या प्रकारची तुमची मागणी आहे सांगा बरं जरा मला.
यातील मुख्य आरोपी जे आहेत 3-4 आणि तो समूह त्यांच्यासोबत असलेला, हे पकडले गेले पाहिजे. यांना तात्काळ जायबंदी पकडून त्यांना त्या म्हणजे जनतेसमोर त्यांचा खरा चेहरा उघडा झाला पाहिजे, जेणेकरून हिंदूंच्याच मिरवणुकीवर वारंवार अशा गोष्टी का होतात वारंवार, हे सुद्धा लोकांच्या समोर आलं पाहिजे. आणि SP साहेबांना आम्ही भेटलो असताना त्यांना जे 2-4 नावं काही जे काही आहेत ते उद्या जाहीर करतील, उद्या पकडून जाहीर करतील, नाहीतर आम्हाला परवा दिवशी जाहीर करावं लागेल आणि paratwada बंदचं आवाहन करावं लागेल.
तर माझ्यासोबत ॲडव्होकेट प्रमोद सिंगजी गडले आहेत. गणेश विसर्जन आणि आजच्या गणेश विसर्जनात जेव्हा तितंबा झाला, तुम्ही तडकाफडकी म्हणजे प्रवीण भाऊ आले, तुम्ही आले, कुंदन दादा आले, श्यामदादा आले, तर एकूण साहेबासोबत काय बोलणं झालं आणि आजच्या एकूण झालेल्या घटनेबद्दल तुमची पहिल्यांदा प्रतिक्रिया जरा सांगा बरं मला.
विषय असा आहे की हिंदू समाज हा सदैव कायम शांततेत आपले सण उत्सव साजरे करत असतो, परंतु प्रत्येक वेळी आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी गणपती विसर्जन मिरवणुकांवर कुठे काही दगडफेक झाली, काय झालं, हे आपण दरवेळेसच पाहतोय. आम्ही आता SP साहेबांना भेटून तेच सांगितलं की जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि अतित्वरित कारवाई करावी, कारण आजच्यापेक्षा मोठा उत्सव उद्या आहे. जवळपास 23 मंडळांच्या विसर्जन मिरवणुका आहेत आणि <clears throat> सदर विसर्जन मिरवणुकामध्ये मोठ्या प्रमाणात महिला असतात, लहान मुलं असतात. तर माझं साहेबांना आणि पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे की आज जी घटना घडली याची पुनरावृत्ती उद्या होऊ नये. कुठल्याही हिंदूच्या जीवित आणि वित्तास कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये, त्याची काळजी प्रशासनाने घ्यावी. तुम्हाला अतिरिक्त कुमक मागवायची, तुम्ही अतिरिक्त कुमक मागवा, परंतु हिंदूंच्या सणामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यत्यय कुणी आणण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्याला कडक शासन झालं.
अचलपुरात आज गणेश विसर्जनाच्या वेळेस मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला, पोलीस प्रशासनच्या समोर झाला. त्या नंतर मी तुम्हाला गांधी पुलाची परिस्थिती दाखवली. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आलाय. सध्या रात्रीचे किती वाजले तुम्हाला मी दाखवतो. सध्या रात्रीचा 1 वाजून 18 मिनिटं झाले. माझ्या दुसऱ्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, 1 वाजून 18 मिनिटं झाले. 1 वाजून 18 मिनिटांना हे gavran90 बातमी शूट करत आहे की अचलपुरात सध्या तणावग्रस्त पण सध्या शांततेचं वातावरण आहे. पोलीस प्रशासनाच्या मोठ्या प्रमाणात गाड्या, पोलीसवाल्याचं काय राजो, अरे इतके पोलीसवाले आल्याच्यानं सध्या गांधी पुलाले एका पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं आहे. संपूर्ण परिसर पोलिसांना सध्या नाक्याबंद केला असून माझ्यासोबत भाजपा नेते प्रवीण भाऊ तायडे याशिवाय प्रमोद सिंगजी गडरेल यांनी प्रतिक्रिया दिली की जे दोषी आहेत याच्यावर कडक कारवाई करा. अशा प्रकारच्या घटना हिंदू सणाच्या वेळेसच का होतात हा प्रश्न मात्र प्रमोद सिंगजी गडरेल यांना आवर्जून उपस्थित केला.